नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनेलवर. तर आता आम्ही चाललोय फिरायला. थंबनेल बघून समजतेच असाल तुम्ही. रोहित चालले आणि बसायला तिकडे. आमचे मामा पण आहेत. बसा बसा, चला चला चला. बॅग कुठे गेली? Bye Dhananjay bye, Mayuresh bye, Sachin Jadhav, Gaurav Jadhav पण तिकडे बसलेले आहेत. सागरदानी कारभार जोरान ठेवले. काय आता काय चालली तुझा?
तुम्हाला काय मोकाट झाले हो तुम्ही.
आमना असा नको ना बोलू, तेव्हा माझा बोलतो माझा.
माझा माझा आहे.
कोकण. यो ऍक्सिडेंट बघू शकता तुम्ही कसं झालं. उतरल्या हरिहरेश्वरला पोचलेलो आहे आम्ही. पोरा उतरल्या आमची, चालल्या मंदिरात सगळेजण. गौऱ्यादा आहे, प्रेम भाई पण आहे. चालल्या सगळे पोरा बी. चाललोय मंदिरात. गर्दी नाही वाटत, नाही तवरा नाही माहित अजून, गेल्यावर समजेल. पोरा चांगली सुसाट चालल्या पुरं पुरं. आम्ही हाव चष्म बिष्म सगळं जार. मयुरेश चष्म बिष्म बघ जरा. धन्या काही टोपी बिपी काही घेते ग? टोपी घेतले तुम्ही तरी विचारतात टोपी बिपी काही घेते ग? गौऱ्यादा टोपी असं आहे का? डंपर द्यायची बोलते सायदा. काय विषय सायदा, तुला डंपर द्यायची आहे?
लावून टाकू सगळे या आपल्या डंपर.
सगळी का आपल्यात लावून टाकू का? नुसती कमाई बोलते बस झाला. काय तलवारी क क क क म्हणा बोलतो वाघ ग. काय दा वाघ बोलता ते नाही वाटत. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय बोलते जोराने. चला हातपाय धावा चालल्यान, मी पण चाललो हातपाय धावा चाललोय. हातपाय धावून सगळ्यांचं सगळेजण चालल्यान दोरी पलटी करून. आता चालल्या तर मी पण जातो यांच्यान. आपली पोरा लागल्या लाईन सगळी जण, प्रेम सगळी जण लागल्या लाईन आपली.
संध्याकाळची सहा भाकरी खाणार मयूर.
हो मयुरेश, इथे आले तरी मोबाईल मध्ये घुसले काय सचिन? पोरा मंदिराच्या आतमध्ये लाईनीला लाईन लागली आहे, बरीच मोठी लाईन आहे. जराक्षी ह म्हणजे तवरी बिन नाही ह लाईन आहे. हर हर महादेव. झालंय दर्शन, चाललो मंदिराच्या बाहेर. धन्या पहिले झाले असते काही काय विषय ते. झालंय दर्शन, चाललो बस मध्ये बसायला परत. बलकी माकरा बरीच बसल्या नाही इथं. चाललो बस मध्ये बसायला, गरम होत तरी पण. रोहित दा फोटो करते का? चल चल कार लवकर चल. सायदा सागरदा ब्रदर्स ब्रदर्स जोरीला चालतात. पोटा पुरं चालल्यान. महाकाल के दिवाने आगे जा रहे. महाकालचं दिवाने सगळं पुरं चालल्यान. आम्ही पण हाव त्यांच्या जोरीला चाललो. पाटलांचा प्रेम तर काही थोपच नाही, पुरं पुरंच चालले. गण्याची चप्पल तोरायला लागल.
येतो.
प्रेम चालले. चप्पल तोरू का?
कॅम्पसची आहे, तुटणार नाही.
मग कसा बोलतो चप्पल तोडतो का?
ब्रँड ऑफर आम्ही का नायकी बिकी द्या लोकल दिले त्या.
ब्रँड Brand brand.
लोकल दिल्या. Campus.
चालल्या बस मध्ये.
नायकी.
बऱ्याच जराशी लांब ठेवले मामाने. बस जवळ चालल्या आराम होत.
नारळ चोराचं घ्या.
नको र, नारळ बिरल नको. कसं ज्ञान नारळ चोरलं तर ना फिरायला फिरणा सगळं सगळा खपल.
बाबागिरी पक्की करता ना गे.
का?
बाबागिरी.
बाबागिरी पक्क करताना मग आपला आपण आणले ना बाबा मोठा.
बाबाला का गुंडली समजणार नाही तुला.
अरे आपला बाबाच ब्रँड आहे. आपला गौऱ्या बघत आहे. भारी सीन आहे, बघू शकता तुम्ही. हे सीन कोकणामध्ये आहे, हरिहरेश्वरच्या थोडस पुढं. आता आमची बस या होरीन जाणार आहे बसाला.
अरे असं का?
मग बसाला त्या होरीन जायला लागेल आपल्याला, नाही झालं तर कारभार फुटेल सगळा.
असं कसं असतं?
या इथल्या असा पाण्याच्या फिरायला जायला लागेल आपल्याला, म्हणून लपडा येतो. आणि हा जरा तू समाज.
त्या साईडला जायचं आहे का?
हो, आपली गाडी चालले होरीन.
धन्या मयुरेश जायचं आहे की नाही विचार के सायदा के इथे विचार रे राहायचा.
इथंच राहायचं. कपडे बिपडे काढून देतो आणि चाललो घरा.
क क क
कपडे बिपडे काढून ते चाललो घरा.
नको ना सायदा, चाल सायदा चालले, मी पण चाललो.
ए, गाडी लागली.
गाडी लागले, जाऊन दे मामा. सचिनदा उतराचा नाव नाही जे, पब्लिक बोलते नाही. जिजे भाई जेलेला वरती. आमची गाडी सुखरूपपणे होडीवर चढलेली आहे. आता आम्ही पण चालले आहो. रोहितदा आहे जोरीला, मयुरेश चालले पुरं पुरं. सागरदा, प्रेम भाई, चला आपण पण आता वरती जाऊ. वरती चालले आहो आम्ही बी. ना सागरदा पहिलेच वरती आलता, खूप जोरानं होरी निघले आमची. विजय भाई, आमची होरी निघलेली आहे. सायदा सचिनदा कुठे? सचिनदा जोरानं.
काय काय मावा येते.
हवा पक्की येत, रास हवा इथं, खपता खप नाही.
फोटोशूट चालू झाले.
सागरदा फोटो करत, त्याचा फोटो करा. सचिनदा उभा आहे. सागरदा तुला काय बोलायचं आहे या गोष्टीबद्दल?
450 रुपये आमचे घेतले त्या.
450 घेतलं बोलत. पाण्यातून आलोय, पण पाण्याच्या मधले आलो जरा बरं वाटतं. पाण्याच्या मधले आलं तर एक साईड दे बोलत फेरी कशी भेटेल? एक साईड फेरी म्हणते भेटेल का? होरी आमची आलेली आहे किनाऱ्यावर, आता किनाऱ्याला लागणार आहे. होरी होती कशी वावरली, वावलून वावलून आली. आता पोचली. मच्छीवालं निघलं, होरी लागलेली आहे. पोराओ चला उतारता आता होरींशा गाड्या उतारतान, आम्ही पण उतारल्या. पहिलेच आल्या प्रेम पाटील, धनंजय पंजे, सागर जाधव, सगळं जण. प्रेम कसा वाटला होरीन?
बरोबर वाटले. आता थोडासा पाणी प्यायला लागेल, झोप नाही येणार.
पाणी म्हणजे प्रेमला नाही तर झोप नाही येणार. ह्यो आमचा मिनी ब्लॉगर, पहिल्यांदा ब्लॉग बनवून घेतल्या धन्याने आमच्या.
Subscribe 0.
0 subscriber, पण त्याला लाईक शेअर सबस्क्राईब सर्व करा. आमचा नवीन ब्लॉगर आहे. आमची गाडी निघल, गाडी निघली आमची.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे मयूर, चल. गाडी निघली आपली, चल चल चल.
चला घुसा बस मध्ये.
धन्या बोलतो घुसा बस मध्ये बोलतोय. गाडीला तर निघून दे, बसला निघून दे आपल्या, नंतर आपण बसू. चालेल, चला. शाबाश. वरती चढून गेलेला आमचा पोऱ्या बेकार ना ना. भारी सीन, भारी व्ह्यू आहे बघायला.
बाबा, संध्याकाळची इकडची पहिली लाईट ती पेटते.
ती पेटत का बघू.
लाईट हाऊसची.
लाईट हाऊसची पहिली लाईट पेटत रोहित दा बोलतोय.
तेव्हा अख्ख्या इकडे लाईट येते इकडे.
ती पेटल्या होते का?
तो लाईट हाऊस ना, तो ती पेटल्याशिवाय इकडे संध्याकाळच्या कोरड लाईट पेटत नाही.
हा.
लाईट हाऊस. ती लाईट खराब झाली.
तर मग कवल नाही पेटणार, लाईटी नाही येणार गावात.
हा, नाही मामा, लाईट हाऊस तर तसंच ना.
या लाईटीमुळे अख्ख्या गावात लाईटी येतात.
बोटीचा म्हणजे ना तो अलार्म बी देतात ना. चला.
प्राचीन असं कोकणात असलेलं दुर्गा माता मंदिर. चालले चहा पियाला, बस मध्ये उतरल्या कटाळल्या.
हे असं वाटते कपडे बी नाही घालावा.
प्रेम भाई बोलते कपडे बिन नको घालायला.
आवरा गरम होते इकडे ना, सांगू ना, आमच्या जीवाचं हाल चालले इकडे.
सागरदाला स्पेशल कडक चाय द्या. रोहित दा, धना आमचा चहा वाटत. धन्या मामाला दे पहिले, मामाला दे.
ही पोरगी आम्हाला पसंत आहे. पोरगी पसंत आहे का? पोरगी पसंत आहे का?
ए पसंत आहे का रे प्रेम तुला पोरगी? चहा पिऊन झाले, चाललो बस मध्ये आता. सागरदा, आम्ही चालल्या होरीन बसाला. मामा आता आणते गाडी. बघा, बघू शकता, आवरी मोठी गाडी या होरीन जाऊन बसल. जे विचार करा, ती कवरी वेट घेऊ शकते होडी. मी पण चाललोय आता वरती. सायदा चालले, मयूरच चालले, बघू शकता तुम्ही. आपली बादशाह बसल्यान सगळं. प्रेम भाई पण आहे, सायदा पण बसला एकदम कडक मध्ये. आपली बस आली वरती, चढली, म्हणजे चढते, अजून चढली नाही. होडी चालले आता जाऊन डायरेक्ट ही या स्टॉपला जाऊन थांबल. निघले आलो आलो रे. आवड्या मोठ्या गाडीला घेऊन चालले म्हणजे विचार करा तुम्ही. बघा खाली चालले आम्ही. गाड्या उतरताना होरीच्या.
उद्या दाखवा तो.
आम्ही पण चाललो होरीच्या खाली. होरीच्या इथं क्लायमेट बघू शकता तुम्ही.
क्लायमेट बघू शकता किती भारी आहे.
सनसेट एकदम खतरनाक,
क्लायमेट बघ ना, एक नंबर.
एक नंबर सनसेट आहे बघायला. उतरले बोट मधून, चाललो बस मध्ये बसायला परत.
चला लवकर रे.
चला रे हबीबी कोकण.
बीबी कोकण.
गाडीच्या उतारल्या, मच्छी जायला चालल्या पोरा आहे पुरं मच्छी जायला चालल्या आपण. मच्छी घेता रोहित मच्छी घेता.
200ला 10 बांगडी, 1200 रुपयाला सुरमई.
1200ची सुरमई बोलतोय.
1200ची सगळी बघ.
बोला सांगलेल्या दिल्या 1000चे तीन.
काय
ही बोलवी 300 रुपये सगळी. 1000चे 3
300 रुपयांनी सगळी बोलतोय.
बागडे कितीला दिला? बोल बोल मावशी पटा, आम्हाला टाइम नाही सध्या.
हे बघ, हे बघ, 100चे 100चे, हे घे 200चे. 200 रुपये दे.
हे 200 रुपयाचं. अजून दोन लावशील का?
ये 200चा
200 देतो चल. मग जाऊन दे मग.
बघला का? घे घे. कुठे पण घे, जा. कुठे
सुरमई कितीला देशील ते?
हे बांगडे नाही आहेत, तसले नाही आहेत, ते बांगडा चांगला.
सुरमई कितीला देशील? सुरमई कितीला देशील?
सुरमई बांगडा बघ रे उघडून.
मच्छीवाला आहे आमचा मच्छीवाला.
रे एक एक बघ दाखव.
तो ब्लॉगर आहे, त्याला काम द्यायचं आहे, त्याला दाखव, त्याला दाखव.
सांग ना मावशी. सुरमई सुरमई.
मावशी काही करा ना आमच्यासाठी,
तारली.
हा मावशी सुरमई.
आमच्यासाठी काही मावशी करा ना.
1100.
ते कसलं माझं ते
1000 रुपये नेतेस लास्ट.
हे गंजन खूप
ये दे कुपा. होय, ये दे, ये दे, ये दे कुपे.
कल्याण.
ए विनोद, लाट लाव रे बाय.
बघतोय काय काय हे. हे उन्हात सुकवतात का?
हो हो, सुकवतात, मस्त होते.
तो सुकवायला घरात कोण नाही ना, तरी घेते.
हे बघ, सर्व न्या, 300ला न्या.
काय?
हे पापलेट
आपले 300ला सगळं.
300 ला मामा.
मामा 300 सगळं बोलतोय.
सगळी 300ला.
काय
पापलेट गौरी आता बघ.
गौरव बघ पापलेट बरोबर.
हात लावून बघा, बघा हात लावून.
पापलेट बरोबर आहे.
किती आहेत पापलेट सांगते? 1 2 3 4 5 6. नाही पुरणार आम्हाला, आम्ही 9 जण आहेत.
हो ना, पुरणार ना.
पूर्ण 9 जण.
ती बघ, आहे पापलेट.
नको बाबा.
बाबूला बोलवलं दम.
बाबा बोंबील कुठे
एक तर लागा, एक तर टाका.
एक लावा ना एक.
अरे नको द्या आता आम्ही.
एक टाका झाला ना, एक टाका झाला, एक टाका झाला ना.
तेवढंच आमच्यासाठी करा ना.
जाम लांबून आले आम्ही.
अहो द्या आता एक टाका द्या.
एक द्या ना मावशी आता काय.
तोडिया जर तू सुरी गणी कापत ते.
हे मच्छीवाला आहे आमच्या वर.
नाही नको. अहो, असं सोड तू पण त्या मी दोन
मच्छीवाला तो.
मी करता शापचिवटी पण मी त्या टाकणार नाही मग.
केला त्यांनी साप पिन.
दरे बघ.
साप पिन केला त्यांनी मच्छीवाला तो. गौऱ्यादानी साप पिन केलेला लगेच.
हा कोणता नाव पण मला.
3, 6, 7, 8, 9, 10. आता दोन तर टकलेलं, 12 केलं ना पुरं.
12 नाही रे बाबा बांगडे.
मग किती?
आठ होते,
8 होते, 10 दिले.
तुम्ही 200ला 10 बोलले ना पहिले.
मग 10 दिले.
मग तो जास्त देणार होते बोलले.
दोन जास्त नाही.
असं घ्या एक तर.
ये किती करायचा घ्यायचा ना. गाडची जोरात. घेतली गौऱ्यादानी बघले विषय खपले. रोहितदा डन गे.
सुरमई घेतली आम्ही आता.
डन सुरमई डन. आमची मच्छी घेतली. चाललो बस मध्ये बसाला. गौऱ्यादा चालले. आपण पोहोचलोय तवसाला मध्ये. सकाळपासून तिसरी होरी आपली. आपली गाडी सुखरूप मध्ये आलेली आहे. आपलं मामा पण आहे. आपल्याला जायचं आहे त्या साईडला. आमची होरी पोहोचलेली आहे सुखरूप जागेवर.
आता आम्हाला लय कंटाळा आला मयूर. आता
पहिले तिथे जाऊन जेवणाची सोय करा.
हो बाबा थांब.
जेवणाची सोय करा, दुसरा काही नका करू. मामा या ना, बसाच्या आधी आवाज दे फक्त, लपडा व्हायचा कर. सगळेजण होरींच्या आता सुखरूप उतारल्या उतारल्या होरींच्या. गौरव जाधव आपल्या जोडीला आहे. उतारल्या सुखरूप. म्हणजे पका मोठा. कभी भी तू कम टू दुबई. खूप ए आंबा घेतले ब्रँड.
मयुरेश, तुला नाही भेटला? त्याने ठेवलेला बोलतो रे. यानी
घेतला आता.
तो मिनिट ठेवलेला. मग तू का बघ होता, तुला का बोललो, तुला दिला नाही गे. सकाळपासून तिसऱ्या होरीन बसल्या, तिसरी होरी. त्रास मजा येतो होरीन.
होरीन जाम मजा ना.
मा भाई.
जाम मजा होरीन, जाम मजा. तसं काय कर्नाटकला आले आम्ही.
चला पटापट बसा रे. सचिन दा चला चला, मयुरेश चल, सागरदा चल चल चल, रोहितदा चल, लवकर चल. आताच पोहोचलोय गणपतीपुळेला, स्पॉटवर पण पोहोचलोय. जेवाय बसले जेवायला, सगळेजण बसल्यान, तिघं जाव. सचिन दा बिन जेवतं, मयुरेश बिन जेवतं, धन्या मी बिन जेवतो. झाले जेवून चालल्या खाली चालायला. मयुरेश, मी आव, थोडा सायदा बी नाही पुरे होतो. मस्त आपण जाऊ. जेवून तर झाले, चाललो झोपायला. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या ब्लॉगमध्ये जेवढी मजा केली तेवढीच मजा उद्याच्या ब्लॉगमध्ये मग करू. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आतासाठी शुभरात्र.